सत्तावीस जागांचा प्रस्ताव मवी आला सादर केला जागावाटपाचा तिढा सुटण्यासाठी दिल्लीत चर्चा करण्याची तयारी ध्येयवर्धन फुंडकर ज्या दिवशी पवारसाहेब ठाकरे साहेब बैठकीत असतील तेव्हा बाळासाहेब आंबेडकर येतील आज बैठकीत आम्ही प्रस्ताव दिला आहे आम्ही चार मागण्या मांडल्या जालना मनोज जरांगे पुणे अभिजित वैद्य यांना अधिकृत उमेदवार घोषित करावे हे दोघं मवियाचे कॉमन उमेदवार असावेत किमान पंधरा ओबीसीच्या तीन अल्पसंख्याक उमेदवारी द्याव्यात सत्तावीस जागांचा प्रस्ताव मवियाला सादर केला आम्ही सत्तावीस जागांसाठी यादी दिली काही अपवाद वगळता चर्चा आम्हाला मवियामध्ये सहभागी करून घेण्यासाठी पत्र लिहून अनेकदा मागणी केली घटक पक्षांनी चर्चा करून निर्णय घ्यावा जागा वाटपाबाबत तिढा सोडवण्यासाठी दिल्लीत चर्चा करण्याची तयारी आहे जालनामधून मनोज जरंगे पाटील यांना मवियाचा म्हणून पाठिंबा द्यावा जागा वाटपाचा जो आहे ज्या काँग्रेस सोबत टाय आहे त्या जागे संदर्भामध्ये तो तिढा जर राज्यात सुटणार असेल तर तो राज्यात सोडवावा जर तो तिढा दिल्लीत सुटणार असेल तर आमची दिल्लीतल्या नेतृत्वाशी देखील चर्चा करण्याची तयारी आहे जरांगे पाटील के मागणी केलेली नाही आहे हा वंचित बहुजन आघाडीचा पुढाकार आहे की महाविकास आघाडीने श्री मनोज जरांगे पाटील यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करावं त्या जागा आम्ही आज सांगू शकत नाही त्या पुढच्या बैठकीत सांगू अठ्ठावीस जागेची यादी दिलेली आहे ज्या ज्याच्यावर आम्ही तयारी करतोय कें, केंद्रित म्हणजे पूर्ण तयारी आमची केंद्रित आहे त्याच्यावर सत्तावीस जागेंची यादी आम्ही त्यांना दिलेली आहे त्या यादीमध्ये काही जागांवर आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही काही अफवाद सोडून इतर सर्व जागांवर आमची चर्चेची तयारी आहे वाटते की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्या यासाठी सगळ्यात जास्त पत्र सगळ्यात जास्त आमचे स्टेटमेंट्स आलेले आहेत संघर्ष करून आम्हाला महाविकास आघाडीमध्ये घ्या म्हणून सांगावं लागलं त्यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील करतो आहे असं पत्र देखील दिलं परंतु निमंत्रित म्हणून आम्ही तिथे सहभागी झालो आणि आम्हाला शंभर टक्के महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायचा आहे परंतु आम्ही ज्या आज पत्र दिले जे प्रस्ताव दिले त्या प्रस्तावावर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी चर्चा करून निर्णय बाळासाहेब आंबेडकर हे ज्या दिवशी श्री शरद पवार साहेब उद्धवजी ठाकरे हे बैठकीत येतील त्या दिवशी मान्य बाळासाहेब इथे उपस्थित राहतील हे कालच आम्ही मिटिंगमध्ये आणि इथे सुद्धा मीडियामध्ये आम्ही ते क्लिअर केलं होतं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला आमचा प्रस्ताव दिलेला आहे या प्रस्तावामध्ये आम्ही गेल्या जून जुलैपासून जेव्हा आमची कोणाशीही युती किंवा आघाडी नव्हती महाराष्ट्रात कोण राजकीय पक्षाशी तेव्हापासून आम्ही या मतदारसंघांमध्ये आमचं लक्ष केंद्रित करून तयारी करत होतो संघटनेचे बांधणी करत होतो आणि हे जे आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे ते अतिशय पूर्ण ताकदीने आम्ही तिथे तयारी केलेली आहे असे मतदारसंघ आम्ही तयार केले होते परंतु आता जेव्हा महाविकास आघाडीने आम्हाला चर्चेला बोलवलेलं आहे त्या चर्चेदरम्यान जी यादी जे मतदारसंघांची यादी आम्ही मागच्या जून जुलैमध्ये लक्ष केंद्रित करून तयार केली होती ती यादी आम्ही त्यांना आज हँडओवर केलेली आहे यातल्या यादीमधल्या ज्या जा जागा आहेत त्यातला काही अपवाद सोडून इतर जागेंवर आम्ही महाविकास आघाडीसोबत चर्चा करायला तयार या सोबतच आम्ही चार मागण्या अधिकच्या ठेवलेल्या आहेत ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला दुसरा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे की महाविकासच्या उमेदवारीमध्ये किमान पंधरा ओबीसीच्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली पाहिजे हीसुद्धा आम्ही मागणी तिथे ठेवलेली आहे त्याचप्रमाणे तीन अल्पसंख्यांक समाजातील लोकांना सुद्धा आपण तिथे उमेदवारी दिली पाहिजे ही मागणी या आम्ही हे प्रस्ताव जे आहेत त्यांना आम्ही तिथे दिलेले आहेत या पूर्ण मागणीचा प्रस्ताव आज त्यांना आम्ही रितसर हँडओवर केलेला आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की के हा जो आपण प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे एकूण सत्तावीस जागेंचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला दिला या सत्तावीस जागांमध्ये काही जागांचा अपवाद सोडून इतर सर्व जागांवर आम्ही चर्चे करता तयार आहोत नाही त्या आम्ही आता पुढच्या बैठकीत जाहीर करू ज्या आम्ही सांगितलं काही अपवादात्मक जागा आहेत ज्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित करून सत्ता सगळ्या जागावर केंद्रित केलेलं आहे परंतु काही जागांवर आम्ही कॉम्प्रोमाइज करू शकणार नाही आहे त्या जागेचं डिटेल्स जे आहेत आम्ही पुढच्या बैठकीत देऊ त्यांना नाही करण्याच्या तयारी नाही नाही एक बघा लक्षात घ्या की त्यांच्याकडून जो प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावामध्ये हो काही जागांवर तिन्ही पक्षांनी मागणी केलेली आहे एखादी जागा आहे की जेव्हा काँग्रेसनी पण मागणी केलेली आहे शिवसेना पण असं वाटते की त्यांनी लढलं पाहिजे राष्ट्रवादीला पण वाटते ती लढली पाहिजे आता त्यात आम्ही चौथ जर गेलो तर अजून तणाव निर्माण होईल आम्हाला तो तणाव निर्माण करायचा नाही आहे आणि म्हणून आम्ही त्यांना हे विचारलं की हा जो कॉन्फ्लिक्ट आहे हा कॉन्फ्लिक्ट आपण कसा रिझॉल्व्ह करू शकतो यातून तोडगा कसा निघू शकतो याचं काही मॅकॅनिझम आपल्याजवळ आहे का ते मॅकॅनिझम असेल तर आपण सांगायला पाहिजे आता याच्यामध्ये काय आहे की ज्या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या जागा आहेत त्यासंबंधीचा निर्णय जो आहे तो राज्यातच होऊ शकतो परंतु जिथे काँग्रेस आणि आमचं किंवा काँग्रेस किंवा इतर घटक पक्षांचा जर टा येत असेल तर त्या जागेचं तोडगा त्या त्याच्यावर उपाययोजना कुठे होतील हे आम्ही त्यांना स्पष्ट करायला सांगितलं हो जर राज्यात होत असतील तर राज्यात त्यांनी तसं सांगायला पाहिजे की ह्या तोडगा जो आहे हा राज्यातच होईल किंवा दिल्लीत जर होत असेल त्या तोडगा काँग्रेसच्या जागेच्या संदर्भामध्ये तर मग आम्ही दिल्लीमध्ये ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांनी जर सांगितलं आम्हाला की यांच्याशी बोलल्यानंतर हा जो तोडगा निघू शकतो तर आमची